बर का फडवीस साहेब ऐका आता प्रेसच्या माध्यमातून तुमच्या दारात मी आता काय लांब हे काय तुम्ही दिसतो तुमचा बघते मी त्यातून ऐकल्या तसं माईक लावा तिथे माईक आम्हाला आणून आणून एक भोंगा तुम्हाला ठेवा तुम तुमचं कर्तृत्व तु, तुम ऐकाच आता होता फडवीस साहेब दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे गरिबाचे लोक माझ्यावर जेसीपीनं फुलं टाकित मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपीत काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं आहेत इतके हां इतके फुलं पडतात मग आता ते कव्हर काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कस काय झालं म्हणजे परळी वाल्याचे की ए तुला सांगतो आवाज कमी करून येणार तो माय घेऊन जाईून चल उचाल तू का फुकट फिकट नाही पैसे देत तुला पैसे पाहिजेत का सांगा आणखी देतो नाही उचल तो इथून मला उपशनाला आलं त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाटत असला तर मग ते साऊंड आणले तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडं टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू पण त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगा लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर ती चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ते पडलेचे गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळ आहे आणि मला आता आंदोलन घरी मध्ये तुमची बघा तो गणेश सगळ्या <स्थाँगा> तुमचा कोच कोण बॉस ये ना त्याची कशी मी त्याला हागायला लावतो झेंडळीतून बघ आता तुम्ही माया नादे लागू नका मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघा लाभी माया माधे नादा लागल्यामुळे तुमच्या अर्धे जियालाच घातले पुन्हा जर माया नादे लागतात सुपडा सापच करणार तुमचा ते आत्ता म्हणल्या मला माहितच नाही मी इतक्या बारीकेच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लढावर ध्यान बी देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल पैशांग करतो तोंड धुतलं उलचे का सपका हनला उलचे पोटात झोळ आणि दाटून लोक पुढं असं कन बसला अयो लय दुखत आहे असले हे भंगार चाले आपण नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आता सांगायला लागले कोणतरी म्हणत आहे म्हणलातच ना आता खेडलातच ना मला मला मा घरी येऊ द्या तुम्हाला काय नसतं मा किरी शोटा काढून ठेवा हो पोरं ते कोण कोणचे येतं हा तुमच्या नेत्याच तुमच्या नेत्याला जर नाही धेंडळी लावली ना तर आपलं नाव मनोजारा घेत ठेवा तो खरो खर्चच पॅन्टीत हागायला पाहिजे खरो खर्चात ते हागायला लावलेत तुमचे मे आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं आहे ते फुलं आहे हे बघा दरे रे दरे हे बघा हे फुलं आणि आतून तर दिसत ना हा बाग बघ रे मला तुपल्या बापाला दाखव तो नवरा नाव राखून त्याला दाखव का तुपल्या नेत्याला दाखवायचं असन तुला ते पिवळ कसं झालंय भंगारपा वड्याला झालेले तुमचा ना हे असल्या भंगारपौर मुळे त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले हे जे टोळी आहे ना त्या टोळीमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे तो टोळे संप येतो का नाही बघतो थांबतो आता मला आता तुमचा कोणच कळाला मला माहित नाही की बॅनर व्हायरल व्हायला लागलं महाराष्ट्र शिवयाने लक्षात ठेवत कर्तृत्वानं लक्षात ठेवत म्हणजे ते देवेंद्र औषध लावणे त्याला आमच्या ग्रामीण भागात म्हणतात उंटावर बसून काडीनं औषध लावणे असं त्याला म्हणतात कारण उंटावर जर माणूस बसला तर खाली दुख झालेल्या माणसाला काडीन औषध लागतच नाही जर ते उंटाचा खाली उतरला तर एखाद्याला जखम झाली असली तर त्याच्यावरती मलम तो लावू शकतो उंटावर बसून काडी ना मलम लावणे याला म्हणतात कारण त्यांचं म्हणणं असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं की महाराष्ट्रात शिवायने नाही तर करतो तो नाही लक्षात ठेवतो काय करतो तो वरा फडणवीस साहेब तुमचं मला जरा सांगाच तुम्ही धनगराच्या गाडीत लाकूड घातलं परत म्हणता दिल्या ऐका मग आता आमची खेळ्याची भाषा आता तुम्ही परत म्हणता दिल्या डंगाराला तुम्ही आरक्षण नाही दिलं तुम्ही जेवढे महामंडळ ओपन केलं मतदान घेऊस तर निवडणुकीच्या टायमाला कोणाला एक रुपया नाही दिला एकाला पण ऑफिस नाही एकाला पण त्याच्यावरती के भरती केलेली बरं का फोडीस साहेब ऐका आता प्रेसच्या माध्यमातून तुमच्या दारात आहे मी आता लांब लांबण्यात तुम्ही हे कायट दिसतो तुमचं बघते ून ऐकल्या तशा माईक लावा तिथे तुमची एक माईक आम्हाला आनंद एक भोंगा तुम्हाला ठेवा तुमचं कर्तृत्व तु ऐकाच आता होत आता फडवीस साहेब दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे तुमच्या बुटे चाटणारे आमदार होते ग्वानी गुवानी चपला भरलेले बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार होते फक्त करतो तो तु तुमचं कारण त्यांना तु मंत्रीपद पाहिजे म्हणून तुमचं कर्तृत्व आहे काय काय याच गणेश उत्सवाच्या काळात आई बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही आमचे आणखीन उसरले तुद्या एक तारखेला दोन वर्ष होत्यात तुम्ही आम्हाला देवाच्या अडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता हे तुमचं कर्तृत्व आहे याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतर्वालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या हे तुमचं कर्तृत्व आहे शेतकऱ्याला कर्जमाफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतला माफ नाही केलं हे कर्तृत्व आहे तुमचं गळ्यात निर्णय घेतला पाचशा पटेलांनी आणि तुम्ही आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी पखवाज तुमच्या गळ्यात बळच गुपी लावत तुम्हाला वाजतच येत नाही तुमच्या बोट कुठे बघा पकवाजवर पखवाजाच्या खालच्या बाजूला आहेत पखात खालून नसतो वाजत वख वाजत असतो त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला महालाल भाव देऊ हे तुमचं कर्तृत्व नंतर तुम्हाला पकात वाजू देणार तुमच्या गळ्यात ताळ दिला ताळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे ताळाचे ठोके कोणत्या आबांगावर कोणत्या चरणावर दोन द्यायचे का तीन द्यायचे बाबा बरोबर का तंक लाग, तंक लाग, तंक लाग, हे मी मागतो तुम्ही जे टंकटंकटंक वाजायला सुरू केलं हे करतो तो नाही हे करतो ते तुमचे शेतकऱ्याचं काय केलं लग? तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला हे तुमचं कर्तृत्व आहे तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले हे तुमचं कर्तृत्व आहे तुमचं कर्तृत्व सोपे नाही सांगाव की म्हण राज जाईल कारण मी तेवढा निभारे तुमचा तोड आणि शिव्याने सांगतो तुम्हाला तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हणलो नसतो तर आम्ही तुम्हाला बोललोच नसतो तेवढी सभ्यपणा आमच्या थाई तुम्ही काय सांगितलं हणल्यावर हो। महे पोलीस आहेत मया पोलिसालाच हणलं म्हणून तुम्ही आमच्या अंतर्वालीच्या मावल्यावर त्यांच्यावर माणसावर बायावर हाफ भांड्रच्या केसेस केल्या देवात हे करतो तो कोणाच्या पोटची पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मल्याला माणूस नाही करू शकत ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हल्ला नाही याला जेलात जाऊ द्या तर ते म्हणते माया पोलिसाला हल्लं म्हणजे पोलिस तो जनता आहे तुझी जनता असली पाहिजे म्हणून ते घडलं होतं त्याच्यानंतर कुठे शिल तुम्ही आठमोठे चालले तर आपण आठमोठे चालवतो तुम्ही सभ्य वागला आम्ही सभे वागतो तुम्ही काल एक दिवसाची परवानगी दिली पुरा महाराष्ट्र कौतुक केलं केलं की निर्माण हो तुम्ही जसे वागताल तसे आम्ही आणि तुम्ही जर मराठा जात आरक्षण दिलं सगळं जेवढ्या मागण्या तिथे अंबालबाजीने केली जर तुमच्या बंगल्यावर और... काय नाही वर त्या बंगल्याच वर्षा का बंगला वर्षा बंगला बर हा वर्षा बंगला जर नाही बुजला आणि नाही तर आपलं नाव बदलून ठेवा हा एकदम सोपं पण तुम्ही मारा मुरीच्या भानगडीत पडू नका मारी धोपटीन दादागिरी करीन पोहराला ते झालं एकदा आता त्या भानगडीत पडूच नका शाण्यास आणि तिची पोस्ट व्हायरल होते ना ते चले चपाटे असते चार दोन पुढची आशा आता राज्यपाल कोठ्यातून काही राहिलेत मतदानावरचे विधान परिषद संपलेल्या आता राज्यपाल कोठ्यातल्या राज्यपाल कोठ्यातली तेवढीच संधी ती का हुकली त्यांचं टंबळच वाजलं मग त्यांना माहिती याला बोललं म्हणजे तेवढंच राज्यपाल कोठ्यातल्या देते कारण विधान परिषदेच्या विधानसभेच्या स्थानिक स्वराज्यामधल्या विधान परिषद आता नाही आहेत मग आता पुन्हा विधानसभा आता या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर ऍक्टिव्ह होईल मग तिन्ही कायदे मंडळ ऍक्टिव्ह व्हायच्या अगोदर राज्यपालाच्या कोठ्यातून आपल्याला आमदारकी मिळाली म्हणून म्हणून ते कोले कुत्रे बोंबले ते थोडेफार काही करतो तो नाही तुम्ही आणखीन करतो तो जर बोलले तर मी यादीच टाकी उद्या मग आम्ही व्हायरल करू पोस्ट